गावामध्ये शर्यत चालू असताना काही काही नमुने असतात असे. <laughs> बघा. <laughs> काय भारी बोलला भाऊ. आमच्याकडे सध्या अ, पावसाळ्याची शर्यतीची तयारी चालू आहे एकदम जोरदार, का की शर्यत जवळ आलेली आहे, त्याच्यासाठी शर्यत एकदम जोरात चालू आहे. एकदम मस्तपैकी तयारी चालू आहे बैलाची. रोज राहते. त्याच्याने पाऊस उघडली की आज जरा प्रॅक्टिस करायला येते बैलांची, जरा सराव, तर त्याच्यासाठी <laughs> त्याच्यामध्ये काय काय नमुने तर दगड फेकून आणायले, त्याच्यानं भाऊ कातवला वाटते. त्याच्यामुळे आता हे शहरातली अशी बैलगाडी कशी एकच नंबर. हा हा छोटा पॅकेज बडा धमाका आहे बापू, कमी नाही. तर बघा, हम्म, खतरनाक पळत आहे घोडा बैलगाडी. घोडा बैलगाडी कशी खतरनाक आहे, एकच नंबर. वा वा, लाईक करा, शेअर.